रेल्वे प्रवासी संघ यांच्या वतीने खासदार राजाभाऊ वाजे यांना निवेदन. गोदावरी एक्सप्रेस किंवा त्या बदल्यात त्याच वेळेस दुसरी नवीन गाडी रोज अपडाऊन करणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी चालू करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे रेल्वे प्रवासी संघ यांच्या वतीने नाशिकचे उबाठा गटाचे खासदार राजाभाऊ वाजे यांना देण्यात आले. यावेळी रेल्वे प्रवासी संघाचे संस्थापक अध्यक्ष व इगतपुरीचे माजी नगरसेवक आयाज अकबर खान आणि रेल्वे प्रवासी संघाचे उपाध्यक्ष गौतम सोनवणे यांनी खासदार राजाभाऊ वाजे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. सदर निवेदनात म्हटले आहे की मनमाड, लासलगाव, निफाड, नाशिक, देवळाली, इगतपुरीपासून कल्याण, दादर, मुंबई येथे रोज प्रवास करणाऱ्यांसाठी मनमाडपासून गोदावरी एक्सप्रेस रोज धावत होती. लॉकडाऊनपासून ती गाडी बंद आहे. गोदावरी एक्सप्रेस परत चालू करावी किंवा दुसरी गाडी त्याच टायमिंगवर चालू करावी, ही अपडाऊन करणाऱ्या प्रवाशांची मागणी आहे, जेणेकरून नाशिक जिल्ह्यातील प्रवासी वर्गाला सोयीस्कर होईल. खासदार वाजे यांनी प्रवाशांच्या सोयीसाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. त्याबाबत अधिक माहिती आयाज अकबर खान यांनी दिली.
आज रोजी रेल्वे प्रवासी संघातर्फे आम्ही खासदार साहेबांना एक निवेदन दिला तर मनमाडपासून सी एस टीपर्यंत एक नवीन गाडी चालू करावी, कारण लॉकडाऊनपूर्वी गोदावरी एक्सप्रेस चालू होती, त्याच्यानी काम करणारे आणि चाकरमाने यांना एक सोयीस्कर गाडी होती. आता ती गाडी लॉकडाऊननंतर बंद झाली. म्हणून खासदार साहेबांची विनंती आहे की मनमाड, नाशिक, इगतपुरी, लासलगाव, निफाड इथून लोक मुंबईला जाणारे काम कर करण्यासाठी, सर्व्हिस करण्यासाठी त्यांना सोयीस्कर होण्या ही गाडी सोयीस्कर नाही आहे. आज जी सुपरफास्ट गाडी आहे ती धुळे आली तर धुळेहून भरून येते, म्हणून इकडे चाकरमान्यांना उभं राहून जावं लागतं. म्हणून खासदार साहेबांची विनंती केली का एक गाडी आम्हाला मनमाडपासून तर सी एस टीपर्यंत चालू करण्यासाठी प्रयत्न करा. त्यावेळेला जेव्हा गोदावरी चालू होती तशीच गाडी अशी आजी नवीन गाडी आम्हाला द्यावी, कारण जे काम करणारे त्यांना सोयीस्कर पडेल.
त्याप्रसंगी रेल्वे प्रवासी संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा इगतपुरीचे माजी नगरसेवक आयाज अकबर खान व रेल्वे प्रवासी संघ व उपाध्यक्ष गौतम सोनवणे यांच्यासह माजी नगरसेवक बाळासाहेब गांगुर्डे, संपत जाधव, कैलास पगारे, कैलास तिवारी, मोहीन खान, रत्नदीप जाधव, एस बी आयचे माजी मॅनेजर रवींद्र श्रीधर उनवणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.